माझे नाव तेजस्विनी शंकर चव्हाण. शाळा हिराबाई संचेती कन्या शाळा मलकापूर, जिल्हा बुलढाणा, वर्ग 10अ. महावाचन चळवळ. माझ्या शाळेत महावाचन चळवळ राबवण्यात येत. त्यामध्ये मी वाचलेले पुस्तक श्री शंकराचार्य यांचे लेखक मा. के. बी. रामकृष्णराव. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर अतिशय तेजस्वी श्री शंकराचार्य चे चित्र आहे. शंकराचार्य आद्य गुरु शंकराचार्य यांनी स्वतःच्या जीवनाद्वारे कसे जगावे याचा धडा त्यांनी लोकांना दिला. ज्ञान, भक्ती आणि विरक्ती या सर्व गोष्टी माणसाच्या जीवनात हव्यात हे त्यांनी शिकवून दिले. त्यांनी लोकांना हिंदू धर्म समजावा म्हणून तत्वज्ञानावर कितीतरी पुस्तके लिहिली. आचार्यांनी सर्व भारतभर दोनदा भ्रमण केले. कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत त्यांनी भ्रमण केले. श्री शंकराचार्य यांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व संपादन केले. श्री शंकराचार्य यांनी वयाच्या तिसऱ्या वर्षापासून महाकाव्य आणि पौराणिक कथा वाचल्या. या पुस्तकामध्ये गुरुकुल, मातोश्रीसाठी आईची इच्छा आणि चिंता, निवृत्तीवादी, शंकर हे पार्वती माते मला आशीर्वाद दे, हे सर्व टॉपिक अत्यंत महत्वाचे आहे आणि खूप छान अशा गोष्टींचे आहे. हे मला खूप आवडले. केरळामध्ये कालडी नावाचे एक सुंदर खेडे होते. या खेड्यात शिवगुरु व आरमांबा नावाचे जोडपे राहत होते. त्यांच्या पोटी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी या दिवशी शंकरचा जन्म झाला. हा दिवस सर्व भक्तगण शंकर जयंती, शंकराचार्य जयंती म्हणून साजरी केली जाते. ते आईची ही मनोभावे सेवा करत. त्यांचे वडील शिवगुरु यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी, शिक्षणाची जबाबदारी त्यांच्या आईने पार पाडली. पाचव्या वर्षी उपनयन संस्कार झाल्यानंतर ते गुरु गृह गेले व वयाच्या आठव्या वर्षीच आपल्या असमाव्य बुद्धीमध्ये शिक्षण पूर्ण केले. ग्रंथाचे पठण केले. आपणही असे ग्रंथ वाचन करावे, मातृसेवा करावी.